नावडे स्त्रिया पाहो दृष्टी वैराग्य पोटी विषयाच्या.
यालाच वैराग्य म्हणतात. एकांती लोकांती स्त्रियाशी भाषण प्राण ज्या गेल्या जाण करू नये, याला म्हणतात वैराग्य. याला म्हणतात परमार्थ. ज्याला स्त्रीचं बघू बी वाटत नाही, स्त्रीला बोलू वाटत नाही, स्त्रीपशी बसू वाटत नाही, स्त्रियाचा परमार्थ सुद्धा आवडत नाही. नावडे स्त्रियांचा परमार्थ करीत आघात पुरुषाशी, नावडे स्त्रिया ते पाहणे, नावडे स्त्रिया ते बोलणे, नावडे स्त्रियांचा परमार्थ करीत आघात पुरुषाशी. चिरंजीव पदामध्ये भागवतामध्ये नाथ महाराज सांगतात की याला वैराग्य म्हणतात. आणि या वैराग्याचं लक्षण प्रभू रामचंद्र, कारण परमार्थाला संपविणारी एक स्त्री देवा निर्माण केलेली. मोठमोठ्याची फजिती काम निर्माण करून स्त्री दर्शनामुळे तपाचा विध्वंस झालेला आहे. मोठमोठ्या ऋषीचा कामाजी कोतवाल याने नाळीले बहुतांशी, हरिहराची आबरू घेतो भय नाही अशी, मोहिनीच्या संगे भस्मासूर मिळाला आणि वाली मुकला प्राणा रामबाने. स्त्रीनं मोठमोठ्याची केलेली फजिती. म्हणून ज्याला देव मिळवायचा आहे त्यानं स्त्रीला बोलायचं नाही, स्त्रीजवळ बसायचं नाही. स्त्रीचा देव देव जरी असला तरी तिचा देव देव मान्य करायचा नाही. देव देव जर करायचाच असल तर स्त्रीला सोडून बाजूला होऊन करायचा. कवा स्त्री कटाक्षाचे बाण घायाळ करतील त्या परमार्थिकाला आणि तपावून कवा उठवतील आणि कवा त्या परमार्थिकाला जेलमध्ये पाठवीन स्त्री, मेळ लागू देत नाही.
नावडे शाती कच्चा वाटा, नावडे चातुर्य वटवटाय, नावडे अतिवाद कटपट मौन निश्चय अनुतापाय.
काहीच खटपट आवडत नाही. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी आणि धरून श्रीहरी जपेला, अंतरामध्ये जपाची माळ मी धारण केलेली. मौन ध्यान, डोळे झाकून अंतकरणामध्ये प्रणवाचा उच्चार चालू केलेला आहे. लोकांना नुसता झोपला का काय असा दिसतो तो साधक, पण अंतकरणातून प्रणवाचा उच्चार चालू असतो त्यांचा. आजपा आजपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे आजपा जप त्याला म्हणतात. तो प्राणाची उलट क्रिया करतो. आता प्राणाची सुलट क्रिया कशी आहे? प्राण घेणे, नाकातून श्वास घेणे आणि सोडणे, याला सुलट क्रिया म्हणतात. पण उलट क्रिया त्याला आजपाजप म्हणतात. म्हणजे प्राण घेणे नाही, सोडणे.
जे पंच प्राण आहेत का, हे पंच प्राण एकमेकाला मिळत नाहीत, त्यांची मिळवणी करणे, त्यांचा समुदाय एक ठिकाणी आणले, यांना प्राण, अपान, व्यान, उदान, पाचवा तो समान, यांची मिळवणूक करणे, अशा प्रकारचं जे कार्य आहे का, आणि हे वैराग्याचं लक्षण आहे, हे योग्याचं लक्षण आहे. आणि योगा योग आचरणाशिवाय योग्याला कैवल्य प्राप्ती होत नाही, पण योग्यवीन कैवल्य द्यावी ती, ते संत आहेत. आणि या संतांचं लक्षण भगवान परमात्मा वैराग्याशिवाय ज्ञानाशी तगण्याची नाही. किती ज्ञानी माणूस असू द्या, आणि त्याच्याकडे जर वैराग्य नसन का तर ते ज्ञान टिकत नाही, आणि ते ज्ञान त्या साधकाची कधी माती करील हे सांगता येत नाही. मोठमोठे ज्ञानी फसविले वैराग्य नसल्यामुळं. माणसाकडे वैराग्य पाहिजे आणि ते विवेकयुक्त पाहिजे. वैराग्य आहे पण ज्ञान नाही, ज्ञान आहे पण वैराग्य नाही, मग ते धंदा कसा आहे? आंधळ्या पांगळ्यासारखा. म्हणजे डोळा पाय आहेत तर डोळे नाहीत, डोळे आहेत तर पाय नाहीत, म्हणजे डोळे असले तरी तो जाऊ शकत नाही. डोळे पाय, आता पाय नसल्यानंतर डोळे आहेत पण तो चालू शकतो का? नाही ना, नाही चालू शकत. बरं आता डोळे नाही पाय आहे तरी बी चालू शकत नाही. तसं वैराग्य आणि ज्ञान असल्याशिवाय परमार्थाची वाटचाल करता येत नाही आणि देवाची प्राप्ती होत नाही. म्हणून वैराग्य महत्वाचं आहे, त्याग महत्वाचा आहे. गोपीचंद राजाने केवढा त्याग केला त्यावेळेस देवासाठी घेहोनी जोग आणि अवघा भोग तेजी याला, आणि त्याला म्हणतात वैराग्य. आणि त्यावेळेस गुरुकृपा झाली आणि गोपीचंद राजाचा नाथ बनला आणि तो नाव लौकिक होऊन नवनाथ ग्रंथामध्ये जगाला कीर्ती त्यांची ऐकायला मिळायला लागली. हे वैराग्याचं लक्षण आहे आणि हे वैराग्याचं लक्षण प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी जाऊ लागले. म्हणतात
नावडे कळा कौतुक चांग, नावडे गीत नृत्य शुभांग, नावडे पारधी राजरंग, वैराग्य सांग दुतागे.
राजरंग, राजकारण आवडत नाही. राजकारण आवडणाराला पारमार्थिक म्हणता येत नाही. राजरंग आवडत नाही. बरं राजाला, रजोगुणी माणसाला काय काय आवडत आहे? रजोगुणी माणसाला गायन आवडते, चांगल्या चांगल्या प्रकारचं खाद्य आवडते, कपट करून दुसऱ्याचं मिळविणे आणि आपलं साधविणे, अशा प्रकारचे जे काही माणसं आहेत का. पण हे कुठलंच लक्षण राजा असून सुद्धा राजकारणाच्या व्यतिरिक्त परमात्मा राहिलेले आहेत. कारण त्यांना कुठलंच काहीच्या जगतामध्ये कुणाचं स्त्रियांचं गायन आवडत नाही, वादन आवडत नाही, राजविलास भोग काहीच आवडत नाही, फक्त देव आवडतो. एका देवाशिवाय बाकी या जगतामध्ये काहीच आवडत नाही. आणि आवडली दुसरी गोष्ट तर देवाचं नाव, देव देवाचं नाव आणि देवाचं नाव घेणारे जे बघतायत का ते एक आवडते. ह्या तीन गोष्टीच आवडत्यात, बाकी चौथी गोष्ट त्याला काही आवडत नाही. त्याला वैराग्यवान म्हणतात. असं वैराग्याचं लक्षण प्रभू रामचंद्र वैराग्य होऊन दावू लागलेले आहे.
नावडे संग्रहो धनधान्याय, नावडे संपदा पदाभिमान, नावडे मान सन्मान वैराग्य पूर्ण अनुताप्याय.
हो, अनुताप निर्माण झालेला आहे. पूर्ण वैरागी जगजोगी जगजोगी आणि जाग जाग बोलती, स्वतः जागतात आणि इतराला जागविण्याचं कार्य करतात. राज्य आवडत नाही, भोग आवडत नाही, मान आवडत नाही, धन आवडत नाही, काहीच आवडत नाही. आता जोपर्यंत गरीब आहे का तोपर्यंत आवडत माणसाला, कमीत कमी मी धनवान तरी व्हावा. आता धन मिळालं का मग त्याला वाटतं धनवान झालोय पण लोकप्रिय व्हायला पाहिजे की नाही, नाही तर धनाचा तरी काय उपयोग. इतकी गडगंज श्रीमंती आपल्याकडे आहे पण आपल्याला कोणी विचारायलाच तयार नाही. म्हणजे मान, धनवानाला मान असा वाटतो पण देवाला धन बी आवडत नाही. किती धनवान आहे देव, चक्रवर्ती राजा आहे, पण राज्य आवडत नाही, धन आवडत नाही. बरं मान, सगळे जग त्यांना नमस्कार करते, आख जग त्यांना नमस्कार करते, त्यांच्यासाठी मंदिरात जाते. काही काही नाही तर हे गाव सोडले, राज्य बी सोडले, वनाला जाऊन त्यांच्या नावानं तप करते. अहो इतका देव लोकांना आवडतोय पण त्या देवाला काहीच आवडत नाही. तुम्हा आम्हाला काहीच आवडू नये. आणि अशी स्थिती जर झाली तर त्याची प्राप्ती होतीये. म्हणजे आवडू नये म्हणजे लय त्याच्यात अडकू नये माणसाला, त्याच्यात राहा पण त्याच्यात अडकू नये, त्याच्या कार्याला जावा आपलं काम सोडून. पण काही माणसं असे आमच्या कुठं नशिबात हो ती पोती, ह्याच कुठं काय नशीब काय गावऱ्यात गेले होय. नशिबात प्रत्येकाच्या करावी, कारण संसार होत असतो पण परमार्थ प्रयत्नाने करावा लागतो. काम असलं की काही पट्टी असे तर नाही नाही आज आपल्याला बनत नाही, असले वैराग्यवान साथ होत आपण. त्याच्यामुळे देव आपल्या स्वप्नात येत नाही. किती बी काम जरी असलं, खाल्लाकड तोंड व्हायला लागले का वरलाकड व्हायला लागले का पियारायचं पाटावर राहिले, याचा कसला न विचार करता देवाच्या कार्यासाठी कामाचा त्याग करून जो जातो त्याला वैरागी म्हणतात. त्यांचा आवडता देव अखंडित प्रेम भाव, त्यांचा आवडता देव आहे. देव काय बाजारचा भाजीपाला नाही ना, कुणी मिळेल असता भाजीपाला जर असता का देव एवढ्या सोप्या पद्धतीत जर मिळाला असता तर कोणी बी मिळेल असता. काय झालं पुढं?
नावडे तया कल्पतरु तो तव कल्पनेचा सागर, कल्पनाचा बळा संसार, अति दुस्तर जन्म मरण.
हो, कल्पना कल्पना अविद्या तेने झाला जीव आणि मायोपाधी शिव बोली जेती. जीव कशामुळे झाला? जीव ममेव अंश. भगवान परमात्मा गीतेमध्ये सांगतात जीव माझा अंश आहे. का पाऊस आहे का समुद्राचा अंश आहे, तसं देवाचा अंश जीव आहे, पण जन्म मरणात अडकला.
पुढील वाचक सविताताई मुंडे.
देवाला जन्म मरण नाही. बरं का बरं? मी आणि माझ याच्यामध्ये अडकला जीव,
सविताताई मुंडे आणि सूचक नारायण आबा पालकर सूचक.
आणि त्याच्यामुळे आपण देवाचा अंश असून देवापासून बाजूला पडलेलो आहे.
चला ताई.